नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
राजकोट पुतळा परिसरातील कामांची चौकशी व्हावी, वैभव नाईक यांची मागणी. सावंतवाडीत विजेचा खो खो सुरूच आणि आंबोली पर्यटकांनी बहरली.
आता पाहूया सविस्तर बातम्या. तालुक्यात वीज वितरणचा कारभार पूर्णपणे रामभरोसे सुरू आहे. पाऊस असो किंवा नसो, लाईट जाण्याचे प्रमाण सतत वाढत आहे. महावितरणचा ढिसाळ कारभार आणि जीर्ण झालेली यंत्रणा याला कारणीभूत आहे. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे वारंवार वीज खंडित होत आहे. ग्राहकांना गृहीत धरलं जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
वीज खंडित होण्याची कोणतीही निश्चित वेळ नसल्यानं व्यावसायिक आणि सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेत. इन्व्हर्टरचा पर्याय सर्वांसाठी शक्य नसल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. हंगामपूर्व पाऊस सुरू झाल्यापासून वीज वितरण कंपनीचा सावळा गोंधळ अधिकच वाढला आहे. सकाळी असो किंवा मध्यरात्री कधीही वीज खंडित होत असल्यानं व्यवसायाचं मोठं नुकसान होत आहे. विशेषतः दिवसातून अनेकदा अगदी पाच पाच मिनिटांसाठी वीज पुरवठा खंडित होत असल्यानं विजेवर चालणारी यंत्रणा आणि उपकरणं खराब होण्याचे प्रकार वाढले आहेत. या नुकसानीला जबाबदार कोण असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. सावंतवाडी शहरातच जर वीज वितरण कंपनीचा इतका बेजबाबदारपणा सुरू असेल तर ग्रामीण भागातील परिस्थिती किती वाईट असेल याचा अंदाज न लावलेला बरा, असं नागरिकांचं म्हणणं आहे. वीज वितरण खातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असल्याचं सत्ताधारी अभिमानानं सांगतात. मात्र असं असूनही वीज वितरण कंपनीचे अधिकारी नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. विजेचा दैनंदिन लपंडाव आता सहनशीलतेच्या पलीकडचा आहे. सत्ताधारी पक्षाच्या मान्यवरांनी विजेच्या या समस्येवरती तोडगा काढण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. मात्र तसे होताना दिसत नाही. नेमकी समस्या काय आहे हे शोधून काढण्याची मागणी होत आहे. नवीन यंत्रणा उभारण्याची आवश्यकता आहे, मात्र त्या दृष्टीने अधिकारी वर्ग पाठपुराव्यात कमी पडत आहेत. यापूर्वी विजेचा लपंडाव इतक्या मोठ्या प्रमाणात होत नव्हता, मग आता ती समस्या का निर्माण झाली, यामागे नेमकं कारण काय हे लोकांना समजलं पाहिजे अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत.
तंत्रज्ञानाधिष्ठित शिक्षणाच्या नव्या युगाची सुरुवात प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील निरवडे गावात झाली आहे. येथील संस्कार नॅशनल स्कूल निरवडेच्या प्रांगणात ए आय आधारित स्मार्ट क्लासरूमचा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न झाला. शिक्षणाची अद्वितीय संगम साधत संस्कार नॅशनल स्कूल निरवडे येथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वर्गाचा उद्घाटन सोहळा माध्यमिक शिक्षणाधिकारी कविता शिंपे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
हा अभिनव उपक्रम विद्यार्थ्यांना अत्याधुनिक शिक्षण अनुभव प्रदान करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. या स्मार्ट क्लासरूममध्ये एआयवर चालणारे शिक्षण ॲप्लिकेशन्स आणि डिजिटल संसाधनं यांचा समावेश असेल, ज्यामुळे विद्यार्थ्यांना अधिक आकर्षक, वैयक्तिक गुणवत्तेला चालना आणि प्रभावी पद्धतीने शिकता येणार आहे. ए आय तंत्रज्ञानामुळे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे अधिक चांगल्या प्रकारे विश्लेषण करता येईल, त्यांच्या गरजा ओळखता येतील आणि त्यानुसार शिक्षणात बदल करता येणार आहेत. मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी दर्शन एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जैन, स्पीड लॅबचे सेल प्रमुख प्राध्यापक सागर ढवळे, सिंधुदुर्ग व गोवा एरिया मॅनेजर रेमी फर्नांडिस, व्याख्याते प्राध्यापक रुपेश पाटील, निरवडे सरपंच सुहानी गावडे, सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळाचे अध्यक्ष पांडुरंग काकतकर, संस्कार नॅशनल स्कूलच्या प्राचार्य प्रणाली रेडकर, शिक्षक, पालक, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
पण साधं उदाहरण सांगतो सर, यहाँ पे पोलीस कॉन्स्टेबल भरती हुई थी ढवळे सर, सागरजी, गेल्या वर्षी इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोलीस भरती झाली होती. एकोणसाठ जागा होत्या आणि एकोणसाठ मध्ये चोपन्न पोलीस हे घाटावरचे पोलीस आहेत. मग आमची मुलं, आम्ही जर म्हणतो हुशार आहेत, आमची मुलं ही कर्तृत्ववान आहेत, मग यांच्या बुद्धिमत्तेला स्पर्धा परीक्षांमध्ये नेमकं काय होतं? आणि मी आज आत्मविश्वासाने ठामपणे सांगतोय, जेव्हा याचा रिझल्ट येईल यायचा या स्कूलचा, फ्युचरमध्ये या स्कूलचा एखादा I A S असेल, एखादा I P S असेल, आणि नाही काही पण एखादा इस्रो किंवा नासामध्ये, कारण आमचे काकतकर सर खूप मेहनत घेत आहेत ग्रामीण भागात, एखादा इस्रोमध्ये, एखादा नासामध्ये ज्युनियर सायंटिस्ट म्हणून आमचा निरवडेतल्या पंचक्रोशीतला मुलगा जेव्हा जाईल, सुहानी मॅडम, कदाचित तेव्हा तुम्ही जिल्हा परिषद लढाल किंवा काय असेल.
इस बार मैंने सिक्स सेवन चालू किया है, शायद हो सकता है एक आध महीने में कुछ एडजस्टमेंट मेरा हो गया, सेवन एट अपना एट और नाइन भी चालू करूंगा, एट और नाइन भी चालू करूंगा, इन प्रोसेस है ये साल. नेक्स्ट ईयर तो मेरे को फिफ्थ से लगा, फिफ्थ है ना सर?
सिक्स से करेंगे सर.
सर फिफ्थ एक साल और क्लास आपको बढ़ाऊंगा, फिफ्थ से हम करेंगे. मैं बोल रहा हूँ इनसे मैं जबरदस्ती करवा भी दूंगा फिफ्थ का, फिफ्थ से लगा के टेंथ पूरा करूंगा. और मैंने ये साल मेरा ऐसा है कि इलेवन के लिए भी फाउंडेशन के लिए मैं जा रहा हूँ, इलेवन और ट्वेल्थ पर्टिकुलर साइंस के. इसका रीजन क्या होगा, जब मेरा ये फाउंडेशन कोर्स है तो बच्चे को नीट और जी के लिए कहीं दूसरी जगह भटकना ना पड़े, क्योंकि ये जब बच्चा जाएगा तो टेंथ टेंथ के बाद क्या करेगा, किधर जाएगा, दूसरी जगह का लाख रुपया, डेढ़ लाख रुपया, दो लाख रुपया. मैं संजय गोदावर का इन्होंने मैडम ने कुछ बोला, मैं आपको बताता हूँ, हमारे डॉक्टर नरसुले करके है तलेबड़े के, उनकी बच्ची मेरे यहाँ पे पढ़ती थी, मंजरी और मंथन करके, मैं भूलता नहीं, बहुत पुरानी यादें भी रहती है मेरे को याद. तो मंजरी और मंथन हमारे यहाँ पे पढ़ते थे और उसके साथ में बीसे का लड़का था समर्थ बीसे, वो लास्ट दो साल पहले हमारे से करके गया.
मंथनी अपना मंजरी गई अपने घोड़ावत में, चार लाख रुपए मैडम फीस लिया उसका। रिजल्ट नीट का आ गया ना, क्या मार्क्स आया होगा आप अंदाजा लगा सकते हो कितना मार्क्स आया होगा आउट ऑफ सेवन हंड्रेड। ऑलरेडी मैं स्कूल में एक्स अमाउंट का लॉस चल रहा है, तो थोड़ा शांति रख, देखते सॉरी सब सुबह अपन बात करेंगे। मेरी माँ नेमी साढ़े तीन पौने चार बजे उठती है और मेरे को भी उसने उठाया। मैं लगभग सवा चार में उठता हूँ, मेरे को आधा घंटा पहले उठाया, बोला बैठ यहाँ पे। बोलता तुमने बोल तो दिया है, बोला कोई कोई आदमी तेरे को मिल जाएगा। और आप बिलीव नहीं करते, शाम को रेमी का फोन आया और हम लोग शाम को रेमी और मुझे दूसरे दिन में यहाँ मिले। बोला रेमी ऐसा ऐसा काम करना है, क्या करेंगे? बोला आपने करेंगे सर, ये कोर्स लाया है बिस्किट लैब का, तो जल्दी दिखा। तो मैंने देखा उसको, बहुत अच्छा लगा मेरे को। फिर सागर सर के साथ में नेगोशिएशन करते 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 आज भी नेगोशिएशन पार्ट चल रहा है, <laughs> आज भी चल रहा है। तो ऐसा एक मतलब वो क्या कि मेरी माँ की वजह से मैं उसको आज thanks बोलता हूँ, नहीं तो मैं पूरा एकदम। फिर उसको मैंने बोला चलो ये हो तो जाएगा, अब टीचर्स कहाँ से आएंगे? इन बिटवीन मैं आपको बताता हूँ, मेरे यहाँ पे टेक्निकली प्रॉब्लम्स हो गया, हमारे प्रिंसिपल्स यहाँ से निकल गए या मैनेजमेंट में निकाला, जो भी समझना समझ सकते हैं। तो उसमें क्या हुआ, अभी मैं क्या करूंगा, मई महीना था, अभी सारा पूरा चेंजेस करना ये करना, तो करेंगे कैसे? हमारे चार पांच टीचर्स को हमने बिठाया, जिसमें एक हमारी ममता मैडम है यहाँ पे, दूसरी हमारे मनीष सर है, फिर रुपेश सर है और एक प्रियंका सिरसाट। इन लोगों को बेटा बोला करेंगे क्या, प्रियंका सिरसाट की छोटी बच्ची है तो जल्दी भाग जाती थी, कोई प्रॉब्लम नहीं, तो बच्ची है मैं समझ सकता हूँ। तो मनीष सर और रुपेश सर और ममता मिस का।
वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेली आंबोली रविवारी पर्यटकांच्या गर्दीने हाऊसफुल होऊन गेली. या गर्दीमुळे आंबोली बेळगाव राज्यमार्गावरील मुख्य धबधबा परिसर गर्दीनं फुलून गेला होता. पोलीस बंदोबस्त असल्यानं वाहतूक कोंडी कमी प्रमाणात झाली होती. पाहूयात.
कोल्हापूर येथील ई एस आय सी रुग्णालयाला आरोग्यमंत्र्यांनी भेट दिली. यावेळी तेथील डॉक्टरांनी एकमेकांच्या तक्रारी केल्यात. पाहूयात.
हे ऑफिस सुप्रिटेंडेंट मॅडम आहेत, मिसेस अकोलेकर, आणि हे मल्टीटास्किंग आहेत आणि ह्या पण मुली.
मल्टीटास्किंग मीन्स
म्हणजे बेसिकली ते अं, यांच्यासाठी ते पर्सनल सेक्रेटरी सारखं काम करतात त्यांच्या अंडर. जे ओ
आता आपण एकला आपला किती स्टाफ आहे मिनिट?
एकूण ह्याच्यामध्ये सर टोटल अकरा लोक आहेत हे आपल्या ऑफिसमध्ये मिनिस्टर
नाही नाही, एकूण ओव्हरऑल सगळा तुमचा परमनंट आणि कंत्राटी.
कॉन्ट्रॅक्ट अराउंड हंड्रेड एकशे दहा आहे सगळे. म्हणजे C B C, R F T, liver function test, renal function test, electrolytes, blood sugar, ते सगळं आम्ही इथे देतो.
पण हे primary झालं.
H B C B C proper infrastructure असल्याशिवाय करू नाही शकत.
तुझं इलेक्ट्रिकल इंजिनियर कोण आहे?
सर ये जो सर काय वो पर्सन
इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल नहीं, एग्जीक्यूटिव इंजीनियर और आपका.
सिव्हिल इंजिनियर
सेवन्टी पर्सेंट वर्क कंप्लीट हो गया सर.
अरे यार, सेवेंटी परसेंट कंप्लीट हो गया है, सेवन परसेंट कंप्लीट हो गया.
सर कैसा पर्सन है चल रहा है.
अरे इतना अच्छा सब जो कैंपस है वो आप लोगों ने बिगाड़ दिया है. वो आपकी कंपनी नहीं, कंपनी को मारे वो नहीं, जो अभी हमारा एग्जीक्यूटिव इंजीनियर कौन है यहाँ पे? ई एस आई सी का एग्जीक्यूटिव इंजीनियर कौन है जो मॉनिटरिंग करता है यहाँ पे? कौन है या चीफ इंजीनियर कौन है?
काय झालेलं आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गोवामध्ये बसतात, इथं असिस्टंट इंजिनियर बसतात. हे इलेक्ट्रिकलचे असिस्टंट इंजिनियर आहेत आणि सिव्हिल
असिस्टंट इंजिनियरचा जॉब नाही रे बाळा. हे एवढं सगळं कॅम्पस मोकळा आकळा करून.
ते मिस्टर खोपकर आहेत ना, सिद्धांत खोपकर.
लाव ना त्याला. तू काय कंप्लेंट काय इथं? मॅडम घ्या, कोण आहे एक्झिक्युटिव्ह असिस्टंट बघा. हे कंप्लीट आज मी हे झालं ना की नड्डाजींच्याकडे सगळ्या तक्रारी करून हे सगळे चौकशी लावणार, कारवाई करणार आपण. हे असं कसं चालेल?
चालेल सर.
हो, जाऊ ना. त्या पेशंटमध्ये फक्त तुम्ही सर्दी पडशाचे पेशंट जर आयपीडी करता तर आम्हाला फसवताय असं वाटत नाही तुम्हाला?
नाही सर, आम्ही कुठले तरी सिरियस पेशंट सुद्धा, अगदी मी सर, मी चेस्ट स्पेशालिस्ट आहे, सेवन सिक्स्टी.
अरे किती लोकांना चेस्ट स्पेशलिस्टचा फायदा करून दिला आपण? चेस्ट स्पेशलिस्ट म्हणजे तर
हो, ते सांगतो सर.
येस,
आपल्यासाठी महत्वाचा भाग आहे.
हो सर, सिक्स्टी पर्सेंट ऑक्सिजन असलेले पेशंट सुद्धा आम्ही इथं ट्रीट केले आणि बरे केले.
महत्वाचं. ऍडमिट केलेले आहेत सर.
म्हणजे पेशंट येऊन आम्हाला उलट म्हणतात की आम्हाला प्रायव्हेटपेक्षा इथं चांगली ट्रीटमेंट मिळाली. आमचा प्रॉब्लेम आहे सर इन्फ्रास्ट्रक्चर. जोपर्यंत आमच्या हातात इन्फ्रास्ट्रक्चरच मिळत नाही, तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही ॲज अ डॉक्टर.
सर ये है E C P W P W.
Hello, नमस्कार. हे हे आपलं हे ई एस आय सीचं हॉस्पिटल बांधून पूर्ण करायचं आहे का ते आता पाडून टाकायचं आपल्याला? ते पेशंट तपासायचं की रिनोव्हेशन, पाडायचं, नवीन करायचं, ह्यासाठीच आपला आपला जन्म झालाय. अरे जे नवीन इमारत आहे ते उपयोगात यायला पाहिजे ना. काय कुठं उपयोगात आहे? हे लोक तरी अजिबात यांची ओटी सुद्धा नाही तर हे काहीच करू शकत नाही. तुम्ही तुम्ही कुठं आहात आता? आता मी ते अभिलाषा मॅडमना इथे यायला सांगितलं. तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये ते जे अभिलाषा मॅडम सांगितलं या. तर म्हणजे ही तुमच्या लोकांची जबाबदारी आहे की वेळेत पूर्ण करून देण्यासाठी आपल्याला काम करायला पाहिजे, ना की कुठल्या तरी त्या कॉन्ट्रॅक्टरच्या लहरीसाठी आपण सगळे काम करायला. एवढा मोठा स्टाफ आहे आणि पेशंट तपासणी होत नाही, मग उपयोग काय या सगळ्या यंत्रणेचा? ही इमारत सगळीच्या सगळी जुनी वाटायला लागली सगळी इमारत. हम्म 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 और इतना इतने लोगों को स्टाफ, इतने लोगों को हम सैलरी देते हैं, हम लोग बड़े से काम करते हैं. आप तुरंत एक विजिट रखिए आप
पब्लिक हेल्थ मिनिस्टर
और जिस तरह से ये काम चल रहा है, मैं अभी आपको मतलब ये अभी जो कुछ यहाँ पे जो कुछ हो रहा है उसके बारे में मैं आपको भी और आज साथ ही साथ अभी जैसा हमने कहा है सेक्रेटरी और सेंट्रल मिनिस्टर के पास भी हम लोग जाएंगे. तो जो स्टाफ है उसकी जिम्मेदारी जो है वो भी नहीं निभाते लोग.
कितना स्टाफ है?
ठीक है, okay.
Around hundred.
Around hundred staff है, लेकिन आईपीडी तीस बेड तीस बेड का हॉस्पिटल है. इन लोगों को ऐसा भी नहीं लगा कि कभी तो हम लोगों को, कोल्हापुर वालों को जितना पैसा हम लोग देते हैं.
विरार पश्चिमेच्या अर्नाळा इथं एस टी व रिक्षाची धडक बसून भीषण अपघात झाला. रविवारी नऊच्या सुमारास हा अपघात घडला. या अपघातात रिक्षातून प्रवास करणाऱ्या महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. यात रिक्षाचालक महिलेसह तीन जण जखमी झाले आहेत. विरार ते अर्नाळा असा मुख्य रस्ता आहे. यात रस्त्यावरून अर्नाळा आगारातून रविवारी सकाळी नऊच्या सुमारास एम एच चाळीस एन सत्त्याण्णव शून्य सहा या क्रमांकाची बस शिर्डीसाठी रवाना झाली होती. तर एम एच अठ्ठेचाळीस बी एफ अडुसष्ट एकसष्ट ही रिक्षा विरारहून अर्नाळ्याकडे येत होती. याच दरम्यान अर्नाळा सोसायटीजवळच्या भागात एस टी चालक ओव्हरटेक करताना एस टी व रिक्षाची जोरदार धडक झाली.
राजकोट किल्ला पुतळा परिसरातील कामं करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं बावीस जूनपासून पर्यटकांसाठी बंद केलं आहे. याबाबत माजी आमदार वैभव नाईक यांनी या कामांची चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. पाहूयात.
राजकोट किल्ल्यावर जवळजवळ शंभर कोटी रुपये खर्च करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि शंभर कोटी रुपये खर्च करून सुद्धा हा पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर काही दिवसापूर्वी खचला गेला होता. आज जे काम सार्वजनिक विभागाने केलंय त्या सार्वजनिक विभागाच्या कामा विभागावर च्या कामावर स्वतःचाच विभागाचा विश्वास नाही, हे आता बावीस जूनपासून पर्यटकांना बंदी आणल्यावरून दिसून येत आहे. कारण हा किल्ला आणि हा पुतळ्याचं स्मारक हे समुद्रापासून दूर आहे, समुद्राच्या पाण्याचा कुठलाही धोका नाही. परंतु जो शंभर कोटी रुपये खर्च करून सुद्धा पुतळा गेल्या वेळी ज्याप्रमाणे स्मारक कोसळलं होतं त्यामुळे पुतळ्याच्या आजूबाजूचा भाग कोसळेल म्हणून ही बंदी आणली की काय असा प्रश्न आहे शिवप्रेमींच्या मनामध्ये. आणि त्यामुळे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले वर्षानुवर्ष टिकतायत आणि शंभर वर्ष आयुष्य असलेल्या असलेले मुख्यमंत्री, इथले सगळे मंत्री सांगतात की ह्या पुतळ्याचं आयुष्य शंभर वर्ष आहे, तरी पण या पुतळ्यावर आजूबाजूचा परिसर कोसळेल म्हणून ही बंदी आणली की काय असा प्रश्न आहे. खरं तर ही बंदी आणली तरी त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी उपाययोजना केली पाहिजे आणि सी सी टी व्ही बसवले पाहिजे, जेणेकरून पुतळ्याचा पुतळ्याचं संरक्षण झालं पाहिजे. त्याचबरोबर या कामाबद्दल मुख्यमंत्र्यांनी अजूनही लक्ष टाकून या कामाबद्दल पडताळणी केली पाहिजे, जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
श्रीधर नाईक यांच्यासारख्या सुसंस्कृत विचारी माणसाची वाईट प्रवृत्तीच्या माणसांनी हत्या केली. मात्र माणसे मारून विचार कधीही संपणार नाहीत. श्रीधर नाईक हे राजकारणात असतानाही मोठं समाजकार्य करत होते. तेच कार्य आज त्यांचे चिरंजीव सुशांत व संकेत नाईक तसंच पुतणे वैभव नाईक करत आहेत. जिल्ह्यातील अपप्रवृत्ती संपवण्यासाठी श्रीधर नाईक यांचे विचार सर्वांनी आत्मसात करण्याची गरज आहे, अशा शब्दात विविध मान्यवरांनी स्वर्गीय श्रीधर नाईक यांना आदरांजली वाहिली. पाहूयात.
दिवंगत श्रीधर नाईक यांचा चौतीसवा स्मृतिदिन कार्यक्रम रविवारी श्रीधर नाईक चौक येथे पार पडला. कार्यक्रमाला माजी खासदार विनायक राऊत, माजी आमदार वैभव नाईक, उबाठा शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, महिला आघाडी प्रमुख नीलम सावंत पालव, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, उबाठा शिवसेना रत्नागिरी संपर्क प्रमुख सहदेव पेटकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रसाद रेगे, श्रीधर नाईक यांचे चिरंजीव तथा युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, द्वितीय चिरंजीव संकेत नाईक आदी उपस्थित होते.
चौतीस वर्षापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा नुकताच स्थापन झाला होता आणि या स्थापन झालेल्या जिल्ह्यामध्ये अनेक ज्येष्ठ नेते नेतृत्व करत होते. परंतु श्रीधर नाईक यांनी वयाच्या तिसाव्या वर्षी या जिल्ह्याचं नेतृत्व करण्यास सुरुवात केली आणि पाच सहा वर्षामध्ये अनेक तरुण कार्यकर्ते त्यावेळी घडवले आणि ते त्यानंतर पंधरा वीस वर्ष आजपर्यंत ते या जिल्ह्याचं नेतृत्व करतात हे आपण संपूर्ण सिंधुदुर्गवासियांनी पाहिलेलं आहे. खरं तर त्यावेळच्या नंतर तरुणांच्या हाती या जिल्ह्याचं नेतृत्व पाहिलं पाहिजे म्हणून स्वप्न श्रीधरराव यांनी घेतलं होतं. दुर्दैवाने त्यांची राजकीय हत्या झाली. या हत्येमध्ये कोण होते, त्यानंतर कोर्टाने कसं सोडलं, सगळ्यांना इतिहास आहे. परंतु श्रीधरराव नाईकांनी एवढंच एवढ्यासाठी हत्या झाली की हा विचार कुठे ते आपल्याला पुढे गेलो तर हे प्रवृत्ती आहे, वाईट प्रवृत्ती आहे, ती या जिल्ह्यामध्ये थांबणार नाही. आणि त्यानंतर या जिल्ह्याचं स्वरूप बदललं गेलं. आज आपण बघतोय की या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज सुद्धा तरुण लोक नेतृत्व करतायत, परंतु तीस चाळीस वर्षापूर्वीची सुद्धा अनेक तरुण मंडळी या ठिकाणी आहेत. आणि त्यावेळी नेतृत्व करताना म्हणजे ठेकेदारी, कामाची ठेकेदारी म्हणजे नेतृत्व नव्हतं, तर आपल्या प्रपंचामधनं, आपल्या व्यवसायामधनं जी काही आपल्याला तुटपुंजी मदत मिळेल, जी काही तुटपुंजी आपण कमावू, त्यातनं समाजाला देणं लागतं या भावनेतनं काम करण्याचं काम, सामाजिक काम त्यावेळी सुरू झालं होतं. आणि या सामाजिक कामात छोटी कामं असायची. एखादा लाईट मीटर नसेल तर ते लाईट मीटर बसवून द्यायचा, एखाद्याला एस टी नसेल तर त्या ठिकाणी सोडायचं. त्यावेळी काही रुग्णवाहिका नव्हत्या, मग आपल्या गाडीतनं कुठेतरी पेशंट घेऊन जायचं. रक्तदान कार्ड मिळत नव्हती तर ताबडतोब त्या ठिकाणी एखादं रक्त पाहिजे असेल तर त्या ठिकाणी रक्त स्वतः रक्तदान करण्यासाठी स्वतः त्या ठिकाणी जायचं. वंजारी यांना मदत करण्याचं काम श्रीधर नायकांनी केलं, म्हणून ते दोन चार वर्षामध्ये तीस पस्तीस वर्षापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नेतृत्व बनू शकले. आज खरं तर हा कार्यक्रम आपण का करतो? आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी केलाय, शेतकऱ्यांचा कार्यक्रम या ठिकाणी केलाय आणि श्रीधर नाईकांच्या विचाराचे आज इथे उपस्थित असलेले लोक आणि जिल्ह्यातले वृत्तपत्र चॅनलच्या माध्यमातून पाहत असलेल्या लोकांना एवढंच कळलं पाहिजे की श्रीधर नाईकांसारखे कार्यकर्ते आज सुद्धा घडले पाहिजेत, अशी अपेक्षा या सगळ्यांची आहे. की श्रीधर नाईकांसारखं नुसतं राजकारण नाही तर समाजकारणातला कार्यकर्ता घडला पाहिजे, तरुण कार्यकर्ता घडला पाहिजे. श्रीधर नाईकांनी जे काम चौतीस वर्षापूर्वी केलंय ते आज हळूहळू लोकांना समजणार नाही किंवा हळूहळू आज अनेक मंडळी श्रीधर नाईकांना ओळखतील, ती नंतर विचाराने बदलली, हा इतिहास असेल. संदेश पारकर म्हणाले की उद्विग्न होऊन, परंतु संदेश पारकर उद्विग्न होऊन चालणार नाही, तर ज्या ज्यावेळी आपल्याला तो विचार न्यायचा असेल तर आपल्याला झीज ही सोसावीच लागेल आणि त्यामुळे आपण जर झिजलो तरच समाजाला चांगला विचार मिळू शकतो. म्हणून आपल्याला काय, आपला काय तोटा झालाय, आपल्यावर काय अन्याय झाला, हे खरं तर आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सांगता कामा नये, तर लोकांना, नवीन लोकांना या ठिकाणी कसे चांगले कार्यकर्ते घडतील यासाठी प्रयत्न केले पाहिजे. म्हणूनच श्रीधर नाईकांची हत्या झाल्यानंतर सुद्धा आम्ही परिवार सुद्धा या राजकारणापासून, समाजसेवेपासून बा-, बाजूला गेलो असतो, परंतु त्यांचा विचार पुढेपर्यंत टिकला नसता. म्हणून आपल्यावर सुद्धा अन्याय झाला. आज अनेक लोक असे आहेत की जे श्रीधर नाईकांवर काम करणारे आज ते समोरच्या व्यक्तीवर फिरतायत. आज अनेक लोक आमच्यावर असतात, दुसऱ्या दिवशी नसतात. आज निष्ठा आज असते, उद्या नसते. परंतु त्या सगळे न बघता जे जो समाजात चांगलं देण्याचं काम असेल ते आपण केलं पाहिजे, ही भावना आपण प्रत्येकाने ठेवली पाहिजे. आज राजकारणामध्ये स्थित्यंतर होत असतात, जय पराजय होत असतात, परंतु समाज चांगला घडवण्याचं काम जे आपल्याकडनं सुरू होईल, मग छोटं असेल मोठं असेल ह्याचा विचार न करता समाज सुधारण्याचं काम, समाजामध्ये चांगल्या व्यक्ती या समाजामध्ये, राजकारणामध्ये, सामाजिक कामामध्ये असल्या पाहिजे, म्हणून हे काम केलं पाहिजे. मला आठवतं की श्रीधर नाईकांनी पहिल्यांदाच आज क्रिकेट सारखा असू देत, फुटबॉल सारखं असू देत, नवीन खेळाडूंना संधी देण्याचं काम त्यावेळी केलं. जे खेळाडू तळागाळात होते, त्यांना कोण माहितीच नव्हतं, अशा खेळाडूंना सुद्धा त्यांनी एक व्यासपीठ देण्याचं काम केलं. रोटरी क्लबच्या माध्यमातून एक समाज सुधार, समाजामध्ये समाजसेवा करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. मराठा मंडळमध्ये सारख्या मराठा मंडळ सारख्या संस्थेमध्ये मराठा समाजाला एकत्र करण्याचं काम केलं आणि त्यामुळे असं एकत्र करण्याचं काम तुम्हाला आम्हाला सुद्धा सर्वांना केलं पाहिजे. चौतीस वर्षापूर्वी श्रीधर नाईकांचा इतिहास किंवा श्रीधर नाईकांचे विचार आज आपण संपवता कामा नये, तर ते विचार देण्यासाठीच हा कार्यक्रम या ठिकाणी असतो आणि हे विचार आपण या ठिकाणी देऊया, चांगला समाज घडवण्याचं काम या ठिकाणी करूया. पुन्हा एकदा ज्या विद्यार्थी गुणवंत झाले त्या विद्यार्थ्यांची आज सुरुवात झालेली आहे. कारण गुणवंत विद्यार्थ्यांचे दहावी बारावीचे सत्कार आपण गेले अनेक वर्ष या ठिकाणी करतो.
तर आज तुमच्या जीवनामध्ये एक स्पर्धात्मक सुरुवात झालेली आहे. आज तुम्हाला पुढे यशस्वी व्हायचं असेल तर आजपासून तुम्हाला कष्ट या ठिकाणी केले पाहिजेत, ते तुम्ही निश्चित या ठिकाणी कराल आणि त्याला जे जे सहकार्य लागेल ते ते श्रीधर नाईक प्रेमी या ठिकाणी करतील. आणि हा श्रीधर नाईकांनी सुरू केलेला, विजयराव नाईकांनी सुरू केलेला अखंड वारसा आमच्या नाईक परिवार होता यापुढे सुद्धा सुरू राहील. आपण या कार्यक्रमासाठी न चुकता या ठिकाणी अनेक लोक न चुकता या या दिवशी या ठिकाणी येतात. काही लोक येऊ शकत नाहीत म्हणून त्यांची पण या या दिवशी श्रीधर नाईकांना आदरांजली दिली असते. आणि आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं मनापासून नाईक परिवाराचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
सावंतवाडी बस स्थानकाजवळ झालेल्या एका अपघातात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एका बसनं वाहतूक कोंडीत थांबलेल्या डंपरला मागून जोरदार धडक दिली. सुदैवानं या अपघातात बसमधील कोणत्याही प्रवाशाला गंभीर दुखापत झाली नाही, मात्र दोन्ही वाहनांचं किरकोळ नुकसान झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार एम एच शून्य सात पी एकावन्न सत्तेचाळीस क्रमांकाचा डंपर वाहतुकीमुळे रस्त्यावर थांबला होता. त्यावेळी एम एच चौदा बी टी बावीस शून्य नऊ क्रमांकाची एस टी बस मागून येत असताना नियंत्रण सुटल्यानं ट्रकला धडकली. या धडकेमुळे दोन्ही वाहनांचं काही प्रमाणात नुकसान झालं. अपघातानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे वाहन चालकांना काही काळ त्रासाला सामोरं जावं लागलं. अपघाताची माहिती मिळताच पोलीस उशिरानं घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर काही वेळानं वाहतूक पूर्वपदावरती आली. या अपघातामुळे सावंतवाडी बसस्थानकाजवळील रस्त्यावर काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु कोणतीही मोठी हानी न झाल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
राजकोट पुतळा परिसरातील कामांची चौकशी व्हावी, वैभव नाईक यांची मागणी. सावंतवाडीत विजेचा खो खो सुरूच आणि आंबोली पर्यटकांनी बहरली.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.